पण महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याला मान वर करून केंद्राला विचारण्याची हिंमत झाली नाही महाराष्ट्रातून निवडून गेलेले एकोणचाळीस खासदार जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी नाडला जातो उद्योगधंदा पळवला जातो तेव्हा एकोणचाळीस खासदारांपैकी एकही जण अवाक्षर काढत नाही तुम्ही मान झुकवून शरण जाणाऱ्यांच्या गर्दीत होतात की ताट सैन्यात होतात इतिहास hey, तुमची नोंद की जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा शेपूट घालून पळून जाणाऱ्यांच्या गर्दीत तुम्ही लढणाऱ्या वाघांच्या सेने तुम्ही आहात खडकावून गरीब असेन पण लाचार नाही स्वार्थासाठी निष्ठा विकणार नाही सत्तेसाठी स्वाभिमान गहाण टाकणार नाही लढता लढता मोडून पडेल पण तुमच्या दबावा पुढे झुकणार नाही अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीचं शिबीर तुफान गाजवलं यावेळी अजित पवार गटावर अमोल कोल्हे यांनी जोरदार निशाणा साधत हल्लाबोल केला मला अभिमान आहे जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा पळून जाणाऱ्या भेकडांच्या यादीत मी नाही मी गरीब आहे पण लाचार नाही यांना ठणकावून सांगा यांना आता अंगावर घ्या यांना घाबरू नका भाजप गट आणि अजित पवार गटातला एकही खासदार महाराष्ट्राबद्दल शेतकऱ्याबद्दल संसदेत अवाक्षर काढत नाही उद्योग पळवले जात आहे आणि हे मान खाली घालून मूग गिळून गप्प आहे यांना भीती फक्त इडच्या आहे म्हणून हे फक्त आणि फक्त लाचार झाले आहेत असं म्हणत अमोल कोल्हे सभा गाजवली अमोल नेमकं काय म्हणाले पाहूया तो व्हिडिओ असं व्हायला नको जे घडलं प्रत्येकाला खंत आहे त्याची पण कसं होतं हे का झालं कसं झालं अनेक जर खासगीत सांगतात मेहबू भाई हे का झालं कसं झालं कळलंच नाही गुजराती साहेब कारण बर्फात हात घातल्यानंतर संवेदना बधीर होतात जाणीवा बधीर होतात बर्फात हात घातल्यानंतर हा सर्वसामान्यांचा नियम होता आता बर्फाचं स्पेलिंग आहे आईस त्यामुळे नक्की कोणत्या आईसमुळे ताई आमच्या कायम सांगतात आईसचा सा नवीन फुल फॉर्म काय आय फॉर सी फॉर ई फॉर yeah. मी काहीच म्हणालो नाही तुम्ही म्हणालात मी फक्त एवढं सांगितलं बर्फानी संवेदना बधीर होतात त्यामुळे असं का घडलं कशामुळं घडलं हे कुणाला सांगता येत नाही इतिहासाची पुनरावृत्ती बघा वेदांता फॉक्सकॉन गेला डायमंड बोर्स गेला पाणबुडीचा प्रकल्प गेला महानंदाच्या बाबतीत हीच गोष्ट झाली कांद्याची निर्यात बंदी झाली पण महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याला मान वर करून केंद्राला विचारण्याची हिंमत झाली नाही आमच्या ताटातलं का हिसकावून घेताय अबकी बार चारसो पार हा जो काय आवाज दिला जातोय हा केवळ आणि केवळ त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी दिला जातोय याची खूणगाठ मनाशी बांधा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा आपण जर विचार केला तर फक्त अडतीस टक्के मत ही भारतीय जनता पक्षाकडे किती फक्त अडतीस टक्के मत आणि आता जी इंडिया आघाडी बनते या इंडिया आघाडीकडे असणाऱ्या मतांची टक्केवारी आहे ती बासष्ट टक्के मतांची आहे आणि बासष्ट टक्के अडतीस टक्क्यापेक्षा कधीही जास्त असतात आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी ही परिस्थिती निर्माण केली जाते देशात खालून सुरुवात करा केरळमध्ये भारतीय जनता पक्ष आहे तामिळनाडूमध्ये त्यांचं सरकार आहे तेलंगणामध्ये त्यांचं सरकार आहे कर्नाटकात त्यांचं सरकार आहे आंध्रमध्ये त्यांचं सरकार आहे खालून सगळा सुपडा साफ झालाय आणि आता महाराष्ट्राची भूमिका फार महत्वाची आहे आणि ही महाराष्ट्राची भूमिका घेत असताना एक अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घ्या महाराष्ट्रातल्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांची एकूण मानसिकता कापड पाहिजे म्हणजे कापसाचा प्रश्न असेल ऊसाचा प्रश्न असेल सोयाबीनचा प्रश्न असेल कांद्याचा प्रश्न असेल दुधाचा प्रश्न असेल तरुणांचे रोजगार पळवण्याचा विषय असेल भारतीय जनता पक्ष शिंदेची शिवसेना आणि नवीन मित्रमंडळ यांचे मिळून देशाच्या संसदेत एकोणचाळीस खासदार आहेत किती महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी यांचे मिळून खासदार किती ही हा लाकडा लक्षात ठेवा किती एकोणचाळीस खासदार आहेत मागच्या दोन वर्षात या एकोणचाळीस खासदारांपैकी एकानी तरी महाराष्ट्राच्या प्रश्नाविषयी जर तोंड उघडला असेल तर दाखवून द्या वाटेल ती पैस हारू आपण आणि म्हणून महाराष्ट्र हा विचार करतोय दोन हजार तर निवडून दिले त्यातले एकोणचाळीस खासदार निवडून दिले या एकोणचाळीस खासदारांपैकी महाराष्ट्राच्या प्रश्नाविषयी एकही जण जर तोंड उघडणार नसेल तर दोन हजार ला यांना पाठवायचं कशाला हा गमतीने जेव्हा सांगतोय एकोणचाळीस खासदार एकही वाक्य बोलत नाहीत गमतीचा भाग जर सोडून दिला तर लोकशाहीमध्ये महाराष्ट्रासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्रातून निवडून गेलेले एकोणचाळीस खासदार जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी नाडला जातो महाराष्ट्रातला उद्योगधंदा पळवला जातो महाराष्ट्रातल्या तरुणाच्या नशिबी बेरोजगारी टाकली जाते तेव्हा एकोणचाळीस खासदारांपैकी एकही जण अवाक्षर काढत नाही ही शर्मेची बाब आहे अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस खासदार आणि ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जाग होणं गरजेचं आहे राजेश भैया टोपे असतील बाळासाहेबजी पाटील असतील जयंत पाटील साहेब असतील भुसारा साहेब असतील आमचे अभिजित आबा असतील संदीप क्षीरसागर असतील सगळे लढतायत का लढतायत कारण उद्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा हा इतिहास लिहित असताना तुम्ही मान झुकवून शरण जाणाऱ्यांच्या गर्दीत होतात की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या सैन्यात होतात हे इतिहास तुमची नोंद कर आणि म्हणून तुम्हाला प्रत्येकाला विनंती करतो एक हात वर करा स्वतःच्या पाठीवर ठेवान शाबासकी यासाठी की, की, या की महाराष्ट्र जिंकायला जेव्हा औरंगजेब आला होता ना तेव्हा त्या ते औरंगजेबाला काबुल ते बंगाल सल्तनत असलेल्या औरंगजेबाला महाराष्ट्र जिंकताना त्याचा घासत इथं जीव सोडायला लागला होता तो पराक्रम स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजचा होता होय स्वराज्य रक्षकच आजही म्हणण्याची ताकद आहे आणि त्यामुळं तुम्ही प्रत्येकाच प्रत्येकाचं अभिनंदन एवढ्यासाठी केलं की जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा शेपूट घालून पळून जाणाऱ्यांच्या भेकडांच्या गर्दीत तुम्ही नाही तर लढणाऱ्या वाघांच्या सेने तुम्ही सामील आहात यासाठी तुमचं प्रत्येकाचं अभिनंदन आणि जाता जाता समारोप करताना एवढंच सांगतो कणकावून सांगा काय घ्यायची गरज नाही कोणाला हाय काय गमवायचं तर मला विचारलं सगळ्यांनी अरे कशाला अंगावर घेतो म्हटलं फार साधी गोष्ट आहे ज्या भूमिका करतो त्या छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या करतो जेव्हा माझी माता माऊली टीव्हीवर मालिका बघते ना तेव्हा लेकराला सांगते ते लेक ते त्याच्यात दूध पितात ना तू पण दूध पी, पी। माझी माता माऊली लेकराला सांगते बघ टीव्हीवरचे संभाजी महाराज व्यायाम करतात ना तू पण व्यायाम कर जेव्हा प्रश्न आला बाजू कुठली निवडायची तेव्हा स्वतःला प्रश्न विचारला माझ्या माता माऊलीनं उत्तर काय द्यावं माझी माता माऊली हे म्हणल अरे ते बघ ते टी व्हीवर संभाजी महाराजांची भूमिका करतात पण जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा स्वार्थासाठी मान खाली घालून गेले हे मान्य नव्हतं म्हणून लढण्याची भूमिका घेतली आणि म्हणून सांगतो ठणकावून सांगा गरीब असेन पण लाचार नाही गरीब असेन पण लाचार नाही स्वार्थासाठी निष्ठा विकणार नाही सत्तेसाठी स्वाभिमान गहाण टाकणार नाही लढता लढता मोडून पडेन पण तुमच्या दबावा पुढे झुकणार नाही सर्वसामान्य आहे सर्वसामान्य आहे पण छत्रपती शिवरायांचा मावळा आहे मी शिवशंभूंचा लढा उभा प्राण गेले तरी सोडणार नाही प्राण गेले तरी सोडणार नाही छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के जय शिवराय यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका